ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीच्या जेसीबीने आणखी एका पिण्याच्या पाईपचा केला खून. सुमारे 5 ते 6 वर्षांपासून पुसद शहरात सुरू असलेले फुलसिंग नाईक महाविद्यालय ते बाबासाहेब नाईक अभियांत्रिक महाविद्यालय पर्यंतचा सिमेंट काँक्रीटचा रस्ता अजूनही पूर्णपणे बनलेला नाही. शासन म्हणजे जणू आपणच असे समजून मनमुजीप्रमाणे काम सुरू आहे. त्यामध्येही रस्ते बांधकाम दरम्यान शेकडो वेळा पिण्याच्या पाण्याच्या पाईपचा बळी घेण्यात आलेला आहे. आणखी असाच काहीसा प्रकार पुन्हा उघडकीस आला आहे. पुन्हा एकदा ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी मार्फत पिण्याच्या पाईपलाईनचा खून केला असल्याचे घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरातील बस स्टँड जवळील महात्मा फुले चौकासमोरील तुफान हॉटेल समोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्गदर्शनाखाली ईगल कन्स्ट्रक्शन मार्फत नाली खोदकाम सुरू होते. खोदकाम करताना अचानकपणे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आणि करोडो लिटर पाणी अक्षरशः कारंजाच्या स्वरूपात हवेत उडून वाया गेले. रस्त्याने जणू नदीचे स्वरूप घेतले होते. सदर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सध्या उन्हाळी दिवस असल्यामुळे एका एका पाण्याच्या थेंबासाठी माणूस वनवन फिरत असताना पुसदमध्ये असे करोडो लिटर पाणी वाया जाणे योग्य आहे का? यास जबाबदार कोण तर सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद. ही पाईपलाईन फुटल्यामुळे आज पुसद शहरात पाणीपुरवठा पूर्णपणे बंद होता. पुसदकर म्हटल्याप्रमाणे 25 लाख रुपये भरून पुसदला ट्रान्सफर करून घेणारे नगरपालिका पुसदचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस आता कर्तव्यदक्षतेचा परिचय देत एक एक थेंबाची नुकसान भरपाई करिता सार्वजनिक बांधकाम विभागास नोटीस काढून भरपाई करून घेतील का, की टेबल खालूनच एकमेकांशी संगणमत सांगड करून टेबल खालून मनीभाई घेऊन प्रकरण रफादफा करतील? बघू काय होते. प्रतिनिधी News 24 aapki awaz.